नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी बातमी. indurikar maharaj हे पुन्हा एकदा बरळलेत. कोरोना काळात जे ऑनलाईन पास झाले त्यांना पुढे नोकरी मिळणार नाही असं वक्तव्य त्यांनी केलंय. जळगावात एका कीर्तनादरम्यान इंदुरीकरांनी हे वक्तव्य केलं. आपल्याकडे परिस्थिती वेगळी आहे, जो कष्ट करतो त्याला पगार कमी दिला जातो, त्यापेक्षा बुद्धी बघून पगार द्या असं indurikar maharaj म्हटले.
रेंज गेली काहींची रेंज, काहींचा तर डिस्प्लेच गेला, चित्रच दिसा. आणि ज्यांचे लग्न राहिले त्यांनी जवळजवळ तुम्ही नवरदेव व्हाल हा विषय सोडून द्या. तुम्ही आता असे स्टेटस, इंस्टाग्राम, अरे लाज वाटली, ए लाज वाटली पाहिजे आपल्याला. सतराला ना अठराला क्वाटरी प्याता हराम्यावर कोण बायका देईल रे तुम्हाला? ऐंशी टक्के तरुण पोरं हे इंदुरीकरचं कीर्तन आहे महाराज. तुम्हाला पाया पडून सांगतो, इंदुरीकरच्या कीर्तनात सगळ्यात मोठा गुन्हेगार इंदुरीकर आहे का मी फक्त खरं बोलतो. हा, त्याची फळं भोगितो, हा फळं भोगितो, फळाची नाही आहे काही. हा, जो उठन तो मला घोडा लावतो, पण मी खरं बोलतो. जगावर आलेले सगळ्यात मोठं संकट कोरोनाचं तिघांनी कंट्रोल केलं. एक डॉक्टर, दोन पोलीस आणि तीन सामाजिक संस्था. हा, त्या डॉक्टरांनी जरी केलं तरी त्याने त्याच्यात थोडा टाकाटुका त्यांनी काढला काढला म्हणजे चांगला स्लॅब टाकला. त्याचं काय एवढं त्यांचं कौतुक एवढं करायचं नाही, पण ज्यांनी स्वतःचा बळी दिला त्या पोलीस खात्याचं कौतुक करा. खरं कोरोना कंट्रोल एक एक सांगा, कोरोना योद्ध्याचा सत्कार जर करायचा असेल तर पहिला पोलिसाचाच करावा. का? स्वतःच्या संसाराला सोडून डांबरीवर उभं राहायचं आहे. मुलगी म्हणते पप्पा ड्युटीवर चालले तर मला ट्युशनला सोडा. नाही ग, मला ड्युटी आहे. ती पोरगी त्यांची रिक्षानं जाते, पण तो बिचारा रोड टच ड्युटी करत असतो. आपल्याकडे सगळे उलटे नियम आहेत महाराज. खरी कष्टाची ड्युटी त्यांची आहे, त्यांना पेमेंट कमी. ज्यांना काहीच काम नाही पैसाच मोजता येत. सर्व्हिसवाल्याचे पेमेंट हे बुद्धीवर असायला पाहिजे, बुद्धीवर. एक जानेवारीला मेंदू चेक करायचा, जितकी बुद्धी कमी असेल पेमेंट कमी करायचं. हा विनोद नाही महाराज. हा, आपल्याकडे प्रॉब्लेम मोठे झाले. डीएड बंद झालं, बीएड बंद झालं, एटीडी बंद झालं, डिप्लोमा बंद झालं, चाळीस टक्के पोरं भिकारी झाले.
तिकडे पुण्यामध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामधील खाशाबा जाधव क्रीडा संकुलातील पॅव्हेलियन इमारतीचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी अजित पवारांनी तरुणांना झाडं लावण्याचा संदेश दिलाय. पर्यावरण संवर्धनासाठी सर्वांनी एकत्र काम करण्याची गरज असल्याचं त्यांनी म्हटलं. यावेळी त्यांनी तीनशे पासष्ट दिवस पर्यावरण दिन आपण साजरा करायला हवा असं देखील म्हटलं. राज्यात दिवसेंदिवस कोरोना रुग्णसंख्येत वाढ होते आहे. कोरोना वाढत असल्यामुळे अजित पवारांनी जिथे गर्दी तिथे मास्क वापरण्याचं आवाहन केलंय. यावेळी त्यांनी भाजपला जोरदार टोले देखील लगावलेत.
आम्हीही काही ताम्रपट घेऊन आलो नाही. उद्या आणखी कुणी येईल, परवा कुणी येईल, पण आम्ही आहोत तोपर्यंत कामं करत राहणार असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलं.
शेवटी आम्ही पण काही ताम्रपट घेऊन जन्माला आलेलो नाहीये. उद्या आणखीन कोणी दुसरा येईल, परवा आणखीन कोणी तिसरा येईल, परंतु जोपर्यंत आपल्याला मिळालेल्या संधीचा उपयोग आपण समाजाच्या करता, लोकांच्या करता, ज्या परिसरात आपल्यावर संस्कार झालेले आहेत, जिथं आपण लहानाचे मोठे झालेलो आहेत, अशा ठिकाणी ज्यावेळेस काम करण्याच्या करता एक संधी मिळते त्यावेळेस ते आम्ही आमचं नशीब समजतो. एक झाड उदयनी लावलेलं आहे, एक झाड मी लावलेलं आहे. मी मधून अधून येणार आहे त्या झाडाला, कारण उदय रत्नागिरीला आणि मुंबईला असतो, मी पुण्यात असतो आणि मुंबईला असतो. त्याच्यामुळे मी आपलं झाड त्याच्यापेक्षा जोरात आलं पाहिजे म्हणून खत बीत आणून हळूच टाकणार आहे, पण माझं झाड तुझ्या झाडापेक्षा चांगलं असेल एवढं लक्षात ठेव. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ दे. ती आपण सगळ्याच्याच बाबतीमध्ये आपलेपणाची भावना, मी पुन्हा पुन्हा सांगतो, जसं आपण आपल्या घरामध्ये काम करत असताना ते माझं घर आहे त्याच्यामुळे तिथं खूप बारकाईनं सगळा विचार करतो, तसं हे माझं विद्यापीठ आहे, आपल्या सर्वांचं विद्यापीठ आहे. हे आपलेपणाने उद्या काही जण रिटायर होतील, काही जण नवीन येतील, ही प्रक्रिया चालत राहणार आहे, ती कधी थांबत नाही.
खाशाबा जाधव क्रीडा संकुल.